बातमी विमान दुर्घटनेतली गुजरातमधून. गुजरातमध्ये अहमदाबादमधील मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. मृतदेह ताब्यात कधी मिळणार आहे असा प्रश्न आहे. अहमदाबादमध्ये विमान दुर्घटना झाली आणि याच्यामध्ये दोनशे पासष्ट जणांचा आत्तापर्यंत मृत्यू झालेला आहे. मात्र ह्या विमान दुर्घटनेमध्ये जे गंभीर जखमी झालेले आहेत त्यांच्यावरती सध्या उपचार सुरू आहेत आणि अहमदाबादमधील या ज्यांच्यावरती उपचार सुरू आहेत त्यांच्यामध्ये मृतांचा आकडा हा वाढण्याची शक्यता आहे. विमान दुर्घटना झाली आहे आणि मृतदेह ताब्यात कधी मिळणार आहे असा देखील प्रश्न निर्माण झालेला आहे. देशाला हादरवणारी ही घटना घडलेली आहे. अहमदाबादमध्ये विमान दुर्घटना झालेली आहे. विमान क्रॅश झालं आणि ते कोसळलं आणि त्यामध्ये जे दोनशे तीस जण ह्या विमानामध्ये होते, बारा क्रू मेंबर होते, त्यांच्यापैकी एक जण वाचलाय आणि दोनशे एक्केचाळीस जणांचा मृत्यू झालेला आहे. आणि ज्यावेळी हे विमान कोसळलं तिथे काही नागरिक होते, त्यांचा देखील ह्या घटनेमध्ये मृत्यू झालेला आहे. या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी प्रसाद काथे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रसाद सर, अतिशय भीषण दुर्घटना घडलेली आहे, मात्र याच्यामध्ये अजून एक धक्कादायक माहिती समोर येते, ते म्हणजे मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न, मृतदेह ताब्यात कधी मिळणार आहेत, याकडे देखील सर्वांचं लक्ष आहे. सविस्तर.
बिलकुल तेजस, अपघाताच्या नंतरचा हा तिसरा दिवस आहे. अपघात झाल्यानंतरचा आजचा तिसरा दिवस आहे आणि या तिसऱ्या दिवशी प्रामुख्यानं महत्त्वाचा मुद्दा जो उपस्थित होतो आहे तो असाच आहे की नक्की किती जण दगावले आणि एक साधारण अशी भीती व्यक्त केली जाते की हा आकडा तीनशे असू शकतो. आतापर्यंत अधिकृतरित्या आपल्याला देण्यात आलेला आकडा हा दोनशे बासष्टच्या जवळपास आहे. मात्र यानंतर काही कारणांमुळे हा आकडा वाढेल, तर ती कारणं कोणती आहेत हे आपल्याला लक्षात घ्यायला लागेल. तेजस, सगळ्यात पहिल्यांदा तर मृतदेहाची ओळख पटणं आणि कारण या अनुषंगानं सुद्धा अभ्यास सुरू आहे. तसंच अनेक ठिकाणी ज्या तपास यंत्रणा काम करतायत त्यांना काही ना काही संकेत मिळतात. जसं काल दुपारच्या नंतर सुद्धा एखादा मृतदेह हाती लागल्याची बातमी ही घटनास्थळावरून आली होती. या अनुषंगानं टप्प्याटप्प्यानं ज्या पद्धतीनं काम हाती घेतलेलं आहे त्यात पहिलं काम तर असं आहे की जे मृतदेह तात्काळ हातात आले त्यांच्यावरची एक रासायनिक प्रक्रिया पूर्ण करणं आणि त्यांना शवागारामध्ये पाठवणं. तिथे अंतिम आकडा हा सुस्पष्ट होण्याची शक्यता आहे. विमानातले केवळ आणि केवळ एक व्यक्ती वगळता इतर सर्व प्रवासी दगावलेले आहेत, त्यामुळे ती संख्या स्पष्ट आहे. ती संख्या दोनशे एक्केचाळीस आहे इतकं स्पष्ट झालेलं आहे. पण दुसरं महत्त्वाचं कारण याच्याबरोबरचं असं आहे की अपघाताच्या नंतर अपघातानं जो परिसर बाधित केला त्या परिसरामध्ये सर्वसामान्य अनेक नागरिक हे अ, फिरत होते किंवा त्यांच्या कामानिमित्तानं तिथं होते, ती माणसं आगीच्या, अ, अ, एक कक्षेत आली. ती माणसं आगीच्या कक्षेत आल्यानंतर तक्षणी एक तर ती जखमी झाली आहेत किंवा ती सुद्धा होरपळलेली आहेत आणि, अ, मृत्युमुखी पडलेली आहेत. तो आकडा काढणं हे पण गरजेचं आहे.
अगदी
परिणामस्वरूप, अ, हा आकडा जवळपास, अ, दोनशे ब्याण्णव ते तीनशे पर्यंत पोहोचेल अशी शक्यता व्यक्त केली जाते आहे. तेजस
अगदी प्रसाद सर, आपण ह्या घटनास्थळावरती आहात. आत्ता प्रशासनासमोर काय नेमकी आव्हानं आहेत, अडचणी काय नेमक्या आता ही दुर्घटना घडल्यानंतर आता तुमच्यासमोर पाहायला मिळत आहेत ह्या सगळ्या दुर्घटनेसंदर्भात?
अ, तेजस, इथलं प्र-, सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं आव्हान आहे ते म्हणजे डी एन ए जुळवणं. आपल्याला लक्षात येत असेल की एखाद्या व्यक्तीची गुणसूत्र हीच त्याची अंतिम आणि, अ, पूर्णपणे सत्य ओळख असते. अ, माणसं नावं बदलतात, माणसं चेहरा बदलतात, इतकंच काय तर माणसं आता लिंगसुद्धा बदलतात, पण डी एन एच, अ, त्याचं, अ, अंतिमतः सत्य सांगतो की ही व्यक्ती अमुकच आहे म्हणून. तर याला डी एन एला मराठीमध्ये गुणसूत्र म्हणतात आणि या गुणसूत्रांची ओळख पटणं हे अत्यंत गरजेचं आहे. पण सर्वसाधारण स्थितीमध्ये एखादं शरीर, अ, जे जसं असतं त्याच अवस्थेमध्ये ते मृतदेह स्वरूपामध्ये समोर असेल तर त्याचा, अ, डी एन ए शोधून काढणं सोपं असतं. या स्थितीमधलं सगळ्यात मोठं आव्हान तेजस असं आहे की जो काही हातात आलेला आपल्या समोरचा, अ, अ, काय ज्याला आपण खरं तर ऑब्जेक्ट म्हणू शकतो, सब्जेक्ट म्हणू शकतो, अ, तो पूर्णपणे सांगाडा आहे. अनेक मृतदेह ओळखण्याच्या पलीकडे गेलेले आहेत. आगीमुळे केवळ आणि केवळ सांगाडे हातामध्ये आलेले आहेत. अ, मृतदेह अत्यंत ब-, ब-, विकृत अवस्थेमध्ये, व-, वाकड्या तिकड्या स्थितीमध्ये आहेत. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता त्याचा योग्य तो भागातला डी एन ए काढून घेणं, तो डी एन ए व्यवस्थितरित्या वि-, विश्लेषण करणं आणि त्याही पलीकडे जाऊन महत्त्वाचा मुद्दा असा आहे की त्याच्या निकटवर्तीयाचा डी एन ए शोधून त्या दोन्हीची जुळ-, जुळणी करणं हे खूप मोठं आव्हान तेजस आपल्या, अ, यंत्रणेच्या समोर आहे सध्या.
अगदी अगदी धन्यवाद प्रसाद सर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. या ठिकाणचे सगळे अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.